नमस्कार, मी अनिकेत जोशी. आज एका निराळ्या विषयावर आपल्याकडे बोलण्यासाठी मी आलेलो आहे. sharadpawar यांचं राजकीय महत्त्व किंवा त्यांचं स्थान याविषयी मी आपल्याला वेगळं सांगण्याची गरज नाही. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गेली पन्नास वर्ष ते गाजत आहेत, वाजत आहेत, त्यांनी अनेकांना वाजवलेलं आहे आणि अनेक राजकीय घडामोडींचे ते सूत्रधार राहिलेले आहेत. अशा शरद पवारांच्या वरती आज त्यांच्याच चेल्या चपाट्यांनी जोरदार हल्ला सुरू केलेला आहे आणि त्यामुळं एका मोठ्या नेत्याचं प्रतिमा हनन होत आहे हे आपण पाहतोय. अर्थात sharadpawar यांना एक कुशल प्रशासक म्हणून नावाजलं गेलेलं आहे. त्यांनी महाराष्ट्राच्या विकासासाठी अनेक योजना आणल्या, म्हणजे पायाभूत सुविधांचा विकास करण्यासाठी प्रयत्न करणं, कृषी क्षेत्रामध्ये सुधारणा व्हाव्यात यासाठी फलोद्यानसारखी योजना आणणं, शेतकऱ्यांच्या हातामध्ये पैसे राहावेत यासाठी त्यांच्या कर्जमाफीची एक देशव्यापी अशी मोठी योजना कृषीमंत्री असताना शरद पवारांनी आणली. मनमोहन सिंग हे तेव्हा पंतप्रधान होते. sharadpawar यांनी राज्याचे मुख्यमंत्री म्हणून जे काम केलं त्यामध्ये मोरारजी देसाई, इंदिरा गांधी, राजीव गांधी आणि नरसिंहराव अशा पंतप्रधानांच्या बरोबर त्यांनी काम केलं. ते संसदेत विरोधी पक्षनेता म्हणून वावरले. एक मोठं राजकीय व्यक्तिमत्व त्यांचं नक्कीच आहे, परंतु त्यांच्यावरती आज सपशेल खोटेपणाचा आरोप केला जातोय आणि तो आरोप जनमानसामध्ये टिकतोय, हे एक महत्त्वाची गोष्ट आहे. त्यांचे पुतणे ajitpawar आणि त्यांचे चाळीस पन्नास वर्षांचे साथीदार प्रफुल्ल पटेल, त्याचबरोबर सुनील तटकरे यांच्यासारखे ज्यांना आमदार म्हणून देखील शरद पवारांनी पुढे आणलं, असे नेते हे आज शरद पवारांच्यावरती खोटेपणाचा, विश्वासघाताचा आणि फसवणुकीचा अशा प्रकारचे आरोप करतायत. अर्थात राजकीय क्षेत्रातील कार्यकर्त्यांना आणि राजकीय क्षेत्रात वावरणाऱ्या पत्रकारांना हे आरोप नवे नाहीत. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली जेव्हा ते प्रथम मुख्यमंत्री बनले तेव्हा त्यांच्या पक्षातील एक बुजुर्ग नेते वसंतदादा पाटील यांनी असं म्हटलं होतं की शरदने माझ्या पाठीत खंजीर खुपसला. ते वाक्य त्यांना सतत चिकटलेलं आहे. त्याचबरोबर अनेक वेळा ते काँग्रेसची साथ सोडून बाहेर पडले, पुन्हा काँग्रेसमध्ये गेले आणि त्यामुळं त्यांच्या राजकीय विश्वासार्हतेवरती एक नेहमीच प्रश्नचिन्ह उभं राहिलेलं आहे. परंतु शरद पवारांना मानणारा एक फार मोठा वर्ग महाराष्ट्रात आहे आणि त्याच्यामध्ये ते त्यांच्या पक्षाचे मतदार नक्कीच आहेत, त्यांच्या पक्षाचे लहान मोठे कार्यकर्ते आहेत या सर्वांच्या मध्ये पवारांच्या विषयी असणारा विश्वास किंवा त्यांच्या नेतृत्वाविषयी असणारी श्रद्धा या दोन्ही गोष्टींना आता हादरे बसतायत असं आपल्या लक्षात येतं. याचं कारण sharadpawar यांनीच निर्माण केलेले नेते हे आज त्यांच्या प्रतिमेवरती मोठ्या प्रमाणात हातोडे मारतायत असं आपल्याला दिसतं. याचं कारण काय असेल आणि याचे परिणाम काय होतील या सर्वाची चर्चा करण्यासाठी आपल्याला या व्हिडिओ चॅनलमध्ये वारंवार भेटावं लागणार आहे. सध्या या प्रतिमा हननाच्या मुद्द्यावरती मी थांबतो. नमस्कार.